कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत ठरल्यानुसार आज 7 तारीख आहे. 7 तारखेला घोडशाखा कालवेला पाणी सुटलेलं आहे. 18 दिवसाचं हे आवर्तन असणार आहे. 12 गावांना या पाण्याचा उपयोग होणार आहे. शेतकरी मंडळी समाधान व्यक्त करतात. इथं जलसंपदा विभागाचे अधिकारी आहेत. नेमकं नियोजन कसं असणार आहे, किती दिवस पाणी असणार आहे, कुठल्या कुठल्या गावांना या पाण्याचा फायदा होणार आहे, आपण सरांकडून जाणून घेऊया. सर, काय सांगाल, कुठल्या कुठल्या गावांना या पाण्याचा उपयोग होणार आहे आणि ती कुठली कुठली गावं आहेत?
आपण टेलपासून ते हेडपर्यंत पाणी देणार आहे. जवळे, नागापूर, थोरांदळे, खडकी, डोंगरमाळा, चांडोली, लौकी आणि कळंब ह्या गावांना आपला मांजरवाडी, जाधववाडी, रांजणी ह्या गावांना पण आपला फायदा होणार आहे.
किती क्युसेस वेगाने पाणी सुरू आहे?
आता आपण 100 क्युसेक्स वेगाने पाणी सोडलेलं आहे.
सर, अनेक ठिकाणी कालव्याचं अस्तरीकरण नाही, त्याच्यामध्ये प्रचंड कचरा आहे, खूप झाडं वाढलेले आहेत.
आता
तुमचा स्टाफ लक्ष का देत नाही?
नाही, स्टाफ लक्ष देतो. स्टाफ आपल्याकडे कमी आहे. नवीन स्टाफ आलेला, त्याला ट्रेनिंगची आवश्यकता आहे. प्रशिक्षण नसल्यामुळे.
ट्रेनिंग कोणी द्यायचं?
ट्रेनिंग वरच्या ऑफिसने द्यावं लागतं. आता आमच्याकडं
तुमचाच विषय इंटरनल ना?
आमचा विषय इंटरनल आहे, पण ते वरिष्ठांचा त्याच्यावरती हे असतं ना.
हा शेतकऱ्यांचा काहीतरी दोष आहे का मग?
नाही, शेतकऱ्यांचा काहीच दोष नाही ह्याच्यात. आमचं आता व्यवस्थित चालू आहे. ते आता प्रशिक्षण नाही आहे सध्या त्यांना, पण बाकीच्या गोष्टी आहेत. सरकार शासनाने मशीन दिलेलं आहे, त्यानुसार आता आपलं कालवा स्वच्छता पण चालवली आहे, चारी स्वच्छता पण चालवलं आहे.
आता लौकीच्या थोडंसं पुढे आपण आलो की कालव्याला अस्तरीकरण नाहीये.
आता ज्यावेळेस 1980ला कालवा झाला, घोडशाखा कालवा, त्यावेळेस 1 ते 3 किलोमीटरपर्यंतच अस्थिरीकरण त्यावेळेस प्रस्तावित होतं. आता नंतर तिथपासून पुढं प्रस्तावित नसल्यामुळं हा तसाच राहिलेला आहे. वरिष्ठांची त्याच्यावरती बरंच चालू आहे, एस्टिमेट वगैरे चालू आहे, पण अजूनपर्यंत त्याला काही मान्यता भेटली नाही.
आता पाणी 6 तारखेला सोडायचं ठरलं होतं की 7 तारखेला?
कालवा सल्लागारमध्ये तर आम्हाला फक्त सांगितलं की सकाळी 7 वाजता, 7 तारखेला 7 वाजता पाणी सोडून द्यायचं आहे, एवढंच आम्हाला आदेश आले. त्यापेक्षा आम्हाला जास्त काही माहीत नाही.
हे प्यायला पाणी का शेतीला?
हे सगळं पिण्यासाठी पाणी आहे. हे 18 दिवसाचं नियोजन आहे. ते फक्त पिण्यासाठीच पाणी आहे, शेतीला पाणी भेटणार नाही.
शेतकरी बांधवांना काय आवाहन कराल?
की त्यांनी पाण्याचा व्यवस्थित उपयोग करून घ्यावा, पाणी वाया जाणार नाही याची दक्षता घ्यावी आणि जास्तीत जास्त शासनास मदत करावी. त्या आमचे कर्मचारी असतील काय असतील त्यांना मदत करावी, एवढीच आमची अपेक्षा आहे.
इकडे शाखा अभियंता कोण आहे?
मी स्वतःच आहे.
तुमचं काय नाव?
मी मनोज मोहिते, शाखा अधिकारी.
दादा, आता सरांनी सांगितलं की जी वस्तुस्थिती आहे की कुठल्या कुठल्या गावाला पाणी जाणार, किती वेगाने जाणार, त्यांनी त्यांचं नियोजन सांगितलेलं आहे. त्यांनी सांगितलेली माहिती खरी आहे का?
का फक्त ते कागदी घोडे नाचवतात?
नाही नाही, त्यांनी आता काय सांगितलेले आहे, तुम्ही ते त्यांना ते विचारलं नाही ना, पहिला रूट कुठून आहे? खालून जवळपासून पाणी वर जाणार आहे. पण आता पाणी पाणी चाललंय कुठं आता?
टेल टू हेड, खालून पाणी वर जाणार.
हा, पण आता पण आता पाणी कुठं चालू आहे?
मध्ये आधी कुठे लिकेज झालं असेल.
लिकेज आहे. मग आता शेवट पण खाली पाणी येणार आहे का लगेच? लगेच नाही येणार. मग आम्हाला फ्लोर भेटणार नाही ना लगेच. आता साहेब लोक आता आहे सगळी, यांनी आता पाणी बंद करीत करीत आणले, अजून इथपर्यंत काय सकाळी 7ला सोडले, आता वाजले.
नाही, मध्ये आधी कोणीतरी पाणी जे खोलतं ना तो आपला शेतकरी भाऊबंद आहे.
ते शेतकरीच आहेत ना, शेतकरीच आहे, त्यांनी घेतलंच पाहिजे.
आता पाणी प्यायलाच वापरायचं आहे. आता आपण त्याच्यावर असं पण म्हणू, पिकाला पण प्यायला पाणी लागतं असं आपण गृहीत धरू.
नाही नाही, घेतलंच पाहिजे शेतकऱ्यांनी.
आता यातून कसा मार्ग काढला पाहिजे? आता तुमच्यापर्यंत पाणी कधी येईल?
आता आमच्यापर्यंत पाणी आता कधी येईल तरी अंदाजे?
रात्री 9 पर्यंत येईल सर.
आता ते सांगायचं 9, मला नाही गॅरंटी 9 वाजेपर्यंत पाणी येईल म्हणून. आता गावापर्यंत पाणी आले महाराज.
आता तुमच्या गावापर्यंत पाणी आलंय ना?
आता पाणी आले, जो तो शेतकऱ्याला पाणी नाहीच, आता प्यायला पाणी नाही म्हणले जो तो घेणारच आहे ना. तिथं आम्ही तर काही जाऊ शकत नाही, आमच्या आमच्यात आम्ही वाद करणार नाही, कारण सगळे शेतकरी आम्ही भांडायला एक सगळेच आहेत. आता हे साहेब लोकांचं नियोजन आहे, कुठं पाणी किती सोडायचं, कोणाला काय करायचं, हे यांचं नियोजन आहे. तिच्यात आम्ही काय डावळाडवळी करायला जाणार नाही.
आता डिंब्यामध्ये पाणी अवघं काहीतरी 11-12 टक्केच पाणी आहे. काही येडगावला चालू आहे, काही आपल्याकडे चालू आहे. 570 क्युसेक्सनी येडगाव धरणामध्ये चालू आहे.
चालू आहे,
तुमच्याकडे 100 क्युसेक्सनी चालू आहे. उन्हाळाही प्रचंड कडक आहे.
कडक आहे,
तुम्ही परवा त्या घोडशाखा कालव्याचे तिथं आंदोलन केलं, पाण्यामध्ये उड्या मारल्या, निकम साहेब होते, पुन्हा आपले माऊली खंडागळे साहेब होते, तुम्ही सगळे मंडळी होते.
बरोबर बरोबर. माऊली खंडागळे होते, बरोबर.
वळसे साहेब सुद्धा असं म्हणतायत की एप्रिल महिन्यामध्येच या शाखेला किंवा इकडे पाणी सोडावं अशी मागणी होती. मग आता हे जे पाणी आलं याचं श्रेय देवदत्त निकम यांना, वळसे साहेबांना का जलसंपदा मंत्र्यांना, कोणालाच?
सगळ्यांनाच द्या, सगळ्यांनाच श्रेय द्या मोर द्या. आम्हाला पाणी आले हेच बाद झाले, हेच त्यांचा उपकार आमच्यावर. आमचं काही म्हणणं नाही. मी का बा माऊली खंडागळे आणि देवदत्त निकम आणि आम्ही सगळे त्यांच्या मागं होतो तिथं, आणि मग पाणी आलं असं आमचं काही म्हणणं नाही. पाणी आले तुमचं उपकार सगळ्यांचं, नामदार साहेबांचे असू द्या, माऊली खंडागळे असू द्या, देवदत्त निकम असू द्या, उपकारच म्हणावं लागेल आता. अहो फार वाटलंच झाले ना महाराज, पाहिलं तुम्ही आता काय राहिले तरी. आता एका म्हणजे 18 दिवसच पाणी द्यायचं. आता 18 दिवस 18 गावं समजा, 18 गावाला पाणी किती देणार तुम्ही?
12 गाव आहेत, 12.
12 गावं जर समजा, 12 गाव जर 12 गावाला किती पाणी देणार सांगा?
एक एक दिवस पाणी,
एक एक दिवस काय होणार आहे सांगा, काय होणार आहे सांगा ना? काय पाणी ते आता हे समजा ही तारीख कमीत कमी 3 किलोमीटर आहे प्यायला, हा प्यायसाठी 3 किलोमीटर आहे, पण तिथपर्यंत पाणी गेलं पाहिजे ना लोकांना पिण्यासाठी पर्यंत.
प्यायला पाणी.
तिथून नाही गेलं तर प्यायला नाही तर पाटाने आलं पाटाने गेलं, मिळेल का सगळ्यांना प्यायला पाणी? नाही भेटत ना, भेटणारच नाही. कमीत कमी नालं बांधार हे भरलं पाहिजे ना, तेव्हा शेतकऱ्याच्या विहिरीला बोरांना पाणी उतरून तेव्हा ते प्यायला पाणी येईल ना. काही पाटाचं पाणी प्यायचंय लगेच.
आणि अनेक ठिकाणी कालव्याचं अस्त्रीकरण केलेलं नाही, त्यामुळे पाण्याची गळती अधिक होते. काही लोकांच्या विहिरींना पाणी येतं, परंतु बाजूचे काही जमीन सुद्धा क्षारपट होते, पिकांवर परिणाम पण होतो. तुम्ही कसं सांगाल?
आता तुम्हाला सांगतो, डिंभ्या कालव्यापासून सांगतो, मी पाहिलेले डिंभ्या कालव्यापासून तर आता कळंबपर्यंत जे लिकेज आहे ते लिकेज जेवढं पाणी ना तेवढं आम्हाला जरी मिळालं नाही लिकेज पाणी, तरी आम्हाला पाणी खपायचं नाही. एवढं पाणी वाया जाते वाया, हे आम्हाला का सोडायचं नाही फक्त?
कोणाची चूक?
ही शासनाची चूक आहे ना, शासनाची चूक आहे. आता त्याला तुम्हाला नेमकं दाखवतो किती वाड्याला पाणी, किती लिकेज पाणी चालत दाखवतो तुम्हाला. ते पाणी जर व्यवस्थित जर लिपलं, पॅक केलं, सिमेंट लावलं, जे काय असं कुठं तिथे जर व्यवस्थित केलं तर पाणी येणार नाही का? तिकडे किती वाया जाते ते नाही बघायचं, फक्त इथं शेतकऱ्याला पाणी द्यायचं नाही, प्यायापुरतं पाणी सोडायचं. ठीक आहे, आम्हाला प्यायापुरतं सोडा, पण ते येळच सोडा ना. आता जर बोरमधून हांडाभर तुम्हाला दाखवतो लगेच, एक मिनिट जाऊ बोरपाशी, तुम्ही त्या तरी तुम्ही बटन दाबा, फक्त हांडाभरच पाणी काढा, हांडाभर पाणी काढा, तुमच्या पाया पडतो लगेच मी, हांडाभरच पाणी काढा फक्त. मग हे सांगा बरं, हे चुका कोणची आहे? पाणी तिकडे चालले, नदीला पाणी चालले, हे पाणी कुठून जाते? हे सगळं लिखितचं पाणी नाही नदीला, हे पाटाचं पाणी, हे लिखितचं पाणी चालले महाराज सगळं. हे जर सगळं बंद केलं तर पाणी येईल ना इकडं आम्हाला पण.
लिकेजचं पाणी येतं हे आंबेगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांनाच मिळतं ना.
हे नद्यांना ते शेतकऱ्याला मिळते, पण मग हे तिथं अडवणूक करतात ना, या पाटाला एवढं पाणी चाललं, तिकडे एवढं चाललं, मग आम्हाला 8-10 दिवस द्या ना पाणी, का देते नाही?
आता इकडे तुमच्या काही जमिनी ॲक्वायर केल्या किंवा तुमच्या जमिनीमधनं चाऱ्या पोटचाऱ्या गेल्या, त्याचं मोजमाप झाले का, त्याची भरपाई मिळाली का?
आमच्या आम्हाला त्याची भरपाई भेटलेली नाही. स्लिंगला जमिनी गेल्यात आमच्या, पाटात गेल्यात, रस्त्यात गेल्यात. आता हे बघा, हा रस्ता, ते पाट, तिकडून चाऱ्या, ही यांनी आमची एवढी पिळवणूक आता सांगावं का नाही अशी जरा आहे.
काही स्पष्ट मांडा, स्पष्ट मांडा.
सांगितलं तर हे लगेच आमच्या बोकांडी बसत यात.
ही लोकशाही आहे.
अहो लोकशाहीला कोणी वाली नाहीये, लोकशाहीला वालीच नाही कोणी.
आपल्याला कोणावरही खोटा आरोप करायचा नाही.
खोटा आरोप नाही, माझ्यावर 100% अन्याय आहे, माझ्यावर 100% अन्याय आहे.
तुमच्यावर अन्याय झाला असेल तर स्पष्ट कॅमेरा पुढे मांडा, काय अन्याय झाला,
बघा, ही चारी गेलेली आहे, माझ्या क्षेत्रातून 33 गुंठ क्षेत्र गेलेली आहे, 33 गुंठ्यात माझा काय संबंध आहे का?
भरपाई नाही मिळाली,
त्याची भरपाई भेटली, ती भरपाई किती भेटली? 4000 का?
जे काय नियमात असेल ते इतरांना भेटले ते तुम्हाला.
हा नियमाने भेटली तिच्या, हा तिच्यात आमचं काही दुमत नाही, ती भेटली भेटली, आमचं काही भांडण तिच्यात नाही काही. पण तिचे त्यांनी शासनाने काय करावं होतं किंवा ह्या कर्मचाऱ्यांनी काय करावं होतं, समक्ष पाहणी करावं होती, बाई माझ्या शेतकऱ्याचे इथं 33 गुंठ क्षेत्र गेले. मग माझा हा बंगल्याचं काम मी काढलं होतं इथं बांधकाम करायला, ह्या बंगल्याचं बांधकाम यांनी काय केलं, माझं राजकीय यांनी स्टंट केला का हे शंकरराव जो गर्भ अतिक्रमात बांधलेले केलेलं यांनी, कोणी मी नाव नाही सांगणार काही, आता नाव नाही सांगणार मी, पण माझं घराचं बांधकाम यांनी त्याला जवळजवळ त्याला 6, 7, 8 वर्ष, 7 किंवा 8 वर्ष झाले असतील, सगळी एकत्र होती.
राजकीय स्टंट म्हणजे कोणी केला होता, कुठल्या वर्षी, तेव्हा हे सगळे एकत्र असतील.
तर हे माझं बंगल्याचं काम यांनी रोखावलं साहेब, 2 महिने रखडवलं. मी शेवटला माझे वडील आजारी पडले, शेवटला वडील एक्सपायर झाले, तरी या लोकांनी माझी दखल घेतली नाही. माझं सिमेंट लोखंड काय वाया गेला असेल, मी यांच्या पाया पडण्या गेल्या, तरी यांनी माझं काही ऐकलं नाही, ऐकलं नाही. त्याच्यानंतर मी माऊली खांडागळ्याला सांगितलं, म्हणलं माऊली साहेब भाऊ त्यांना त्यांचं क्षेत्र मोजून घ्या सांगा, माझं 33 गुंठ घातले त्यांचं, त्यांना मोजून घ्या, माझं बंगल्याचं काम मी बांधकाम करीन, त्यांच्या हाती देत असेल तर मी मोरं करीन, माझी जमीन आहे, पण त्यांनी त्यांच्या हद्द काय करावं ना. तर हे 2 महिन्यांनी आल्याच्या नंतर त्यांना मी दाखवली माझी बा इथून हद्द त्या तिथपर्यंत माझी हद्द आहे, तुमचं क्षेत्र मोजून घ्या, उरलेलं मी माझं बांधकाम करीन. यांनी 2 महिन्यांनी आल्याच्या नंतर यांनी मोजलं, यांचं क्लिअर भरलं, 31 गुंठ जेवढं क्षेत्र गेलं तेवढं क्लिअर भरलं. मग मला सांगितलं तुझ्या बंगल्याचा आमचा काही अधिकार नाही, तुझं बांधकाम करा.
मग हे यांनी अगोदर केलं असतं तर मला मानसिक माहिती त्रास झाला असता का? नसता झाला. त्याच्यानंतर दुसरी चारी माझी इथं खाली गेली. हे हा 3 नंबर मायनर उभा आहे आपण आता, हे 3 नंबर आहे. माझी इथून दुसरी खाली 17 ते 18 गुंठ जमीन गेलेली आहे, परत चारीमध्ये गेली. तिच्याशी माझा काय संबंध नाही. मी माझा असा समज होता का बा आपले 33 गुंठ क्षेत्र गेलेले आहे, आपले सरकारशी यांच्याशी काय भांडायची गरज नाही. पण माझ्या बांगल्याला विरोध केला. त्याच्या पुढं मग मला मग ते मोजावं लागलं. मोजावं लागलं, त्यांना म्हणलं माझं ते क्षेत्र मोजून द्या. ते भरलं 17 गुंठ भरलं, हे 32 गुंठ भरलं, ते 17 गुंठ. मग माझी चूक काय मला सांगायचं ना यांनी. मग त्यांचं म्हणले का तू ती चारी काढून टाक. यांच्या अधिकारी लोक मला म्हणले चारी काढून टाक. तरी पण आपण मी काय विचार केला, ही जर चारी काढली तर खाली 100 शेतकरी आहेत, ते 100 शेतकऱ्यांचा तळतट मलाच लागेल ना.
भरपाई का मागत नाही मग?
भरपाई मागितली, हे उडी उडची उत्तर देतात. आता पाठीचा प्रस्ताव, उद्या पाठीचा प्रस्ताव, परवा पाठीचा प्रस्ताव.
अहो, नारायणगावच्या जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत कडुसकर तुमच्या आंबेगाव तालुक्यातील आहेत.
हे आता अहो किती वेळा गेलोय, अहो आंबेगाव तालुक्याचे कितीतरी वेळा गेलोय महाराज आम्ही. जे आता कागदपत्र आता तुम्हाला आम्ही येऊ तुमच्या ऑफिसला, तुमच्या ऑफिसला आम्ही ती सगळी कागदपत्र घेऊन येतो.
आपण जाऊ सोमवारी, सोमवारी जाऊ.
तुम्हाला ती कागदपत्र सगळे दाखवतो, फोटो दाखवतो, सगळं दाखवतो, चाऱ्या कुठं गाड्यात काय केले काय नाही केले सगळं दाखवतो. फक्त यांना फक्त इथंच का दुःख नाही यांचं, मायापाशीच का दुःख नाही, मी काय यांचा बांधरा गाड्या मला काय समजत नाही.
तुमचा कुठला पक्ष?
पक्ष आता मी पहिल्यापासून शिवसेनेचा कार्यकर्ता होता. मी शिवसेनेचा कार्यकर्ता होता
अच्छा, शिवसेनेत तुम्ही तेव्हा होते तेव्हा तुमच्यावर आकस धरणारे तर कोण कोण होते?
तेव्हापासून मी शिवसेनेचं काम करतो.
भले ते आता विभक्त झाले असतील,
ते आता सगळं माहिती आहे, पण आता ते काय आहे, किती मला त्रास झाला असेल ते माझं मला माहिती आहे. पण वरचा पागायला आहे ते म्हणे ना ते काय असं ते त्याच्या पद्धतीत चाललंय माझं चांगलं. फक्त मला ना यांनी माझी जमीन गेली तेवढ्या त्यांनी यांचं काय असेल त्यांनी करावा, माझ्या बाकीच्या जमीन त्यांनी मला त्रास देऊ नये ही माझी हात जोडून विनंती आहे.
पण आता काही त्रास आहे का?
त्रास आहे ना, दर पाण्याला आला का शेजारचे लोक येणार मला त्रास करणार, त्रास करणार.
काय त्रास? काय त्रास करतो?
म्हणजे तुम्ही पाणी मी म्हणलं का जाऊन देणार नाही का, ही लोक मला त्रास करतात. हे म्हणतात तिथून का पाणी नाही जाऊन देणार. आता माझी जमीन आहे ना, जाऊन द्यायचं नाही द्यायचं, तुम्ही त्याचा मोबदला दिलाय का मला?
कुठला अधिकारी त्रास करतो?
आता कसं नाव सांगितलं मग हे परत उद्या माझ्या बोखंडी बसती नाही, हे लगेच माझ्या महाराज बोखंडी बसती नाही.
साहेब हे बा, साहेब तुमची तक्रार खोटी आहे का? तुमची तक्रार खोटी आहे का? तुमची तक्रार खोटी आहे का?
तक्रार खोटी नाही. ऐक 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 ऐक, आता पहिलं सांगतो, पहिलं मला ज्यांनी त्रास दिला त्यांना सांगतो.
घाबरायचं काय कारण आहे? हे बा, आपण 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 कर भरतो, आपण कर भरतो, आपल्या करातल्या पैशातून यांना पगार मिळतो.
पहिल्या लोकांनी त्रास दिला ते मी तुम्हाला सांगतो.
पहिले नको, आता वास्तव सांगा.
आताची लोक मला त्रास देते नाही.
मग मागचं जाऊ द्या, आता आपण मार्ग काढू.
आताची लोक चांगली आहेत, आताची लोक चांगली आहेत,
मग आता चांगले आहेत ना, मग चांगल्या चांगल्या माणसाकडनं आपलं काम मार्ग काढू.
ज्यावेळेला चेअरमन का याच्यावर होतं ना, सल्लागार समिती होते ना, ऐकून घे, त्यावेळेला आपल्याला ताण नाही बसला.
आताची लोक चांगली आहेत महाराज.
2 वर्षाचा ताण बसलाय, त्याच्या आधी कवा ताण बसला आपल्याला पाण्याला?
नाही, पाण्याचा विषय
नाही, यांच्या जागेचा विषय चाललाय.
जागेच आहे त्यांचं ते
ठीक आहे, आपण कडुसकर साहेबांना भेटू.
ऐक ऐक ऐक, हा बोला बोला.
तुमचा मुद्दा लक्षात आलाय.
नाही, जाऊ द्या आता, ती त्यांची जमीन
जरा दादांशी बोलू, दादांना काहीतरी सांगायचं आहे.
नाही नाही,
मी नाही बोलणार.
पाणी सुटतंय आता, पाणी जे पाणी आता सुटलेलं आहे या पाण्यासंदर्भात काय तुम्हाला वाटतं?
तुम्ही आता पाण्याचं बोला ना, आता पाण्याचं बोला.
पाणी जरा उशिरा सुटलंय का काय झालं?
उशिरा सुटले पाणी, हे उशिरा सुटले.
तुमची लोक त्रास द्यायची सांगतो
कोण जबाबदार?
जबाबदार कोण आता? हे कार्यकर्ते जबाबदार, मंत्री साहेब. आणि इरिगेशनवाले जबाबदार आहे, इरिगेशनवाले सुद्धा जबाबदार आहे त्याला.
धरणामध्ये पाणी कमी आहे.
10% पाणी आहे.
शेवटी कालवा सल्लागार समिती जसं नियोजन करेल त्याची अंमलबजावणी करणं अधिकाऱ्यांचं काम आहे.
त्यांनी लेट केलं, ऐकून घ्या ते ना मंत्री साहेबांनी लेट केलं, कारण त्यांना पाणी श्रीगोंदा, करमाळा, कर्जत इकडं पाणी पाठवायचे न्यायचे नगर जिल्ह्यामध्ये. मग हे धरणातलं पाणी येडगावमध्ये पाणी हे झालं पाहिजे, स्टॉक झालं पाहिजे, स्टोरेज झालं पाहिजे, स्टॉक झाला पाहिजे आणि मग त्यांना तिकडं पाणी सोडायचे.
स्टोरेज.
म्हणून हे इतकं लांबणीवर आलेले, नाही तर ते लांबणीवर पाणी जाऊ शकत नाही. आणि हे 2 वर्षच झाले फक्त, गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी. नाही तर इथून पाठीमागे देवदत्त निकम सल्लागार याच्यावरती होते ना का, तर त्याच्यावरती होते ना, तर आम्हाला कधीच तो आता पाण्याला ताण नाही बसला, कधीच नाही बसला.
कालवा सल्लागार. नाही, म्हणजे आता देवदत्त निकम कालवा सल्लागार समितीवर नाही म्हणून प्रॉब्लेम आहे.
नाही प्रॉब्लेम आता म्हणते असेलच ना मग तिकडे
आपण वास्तव स्वीकारलं पाहिजे. कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत जसं ठरतं त्याची अंमलबजावणी खाली होते.
खाली होती
आता देवदत्त निकम जरी समितीवर असते तरी ती काय आधी मिटिंग घेऊ शकले नसते.
घेतली असती,
अहो, मंत्र्यांच्या ऍबसेंटीमध्ये यांनी बैठक घेतली असती.
अहो घेतलीच असती, अहो त्यांनी घेतलीच असती.
हो, दोघे एक जागी होते ना.
अहो दादा, जलसंपदा
नाही नाही आता सुद्धा त्यांनी घेतली असती, ऐकून घ्या,
मंत्री विखे पाटील आहेत, ते अध्यक्ष आहेत.
त्यांना पाणी खाली व्हायचे ना.
त्यांनी मिटिंग कॉल केल्याशिवाय सल्लागार समितीचा सदस्य कशी मिटिंग कॉल करू शकतो?
सल्लागार समितीवर जरी असते ना तरी त्यांनी तुम्हाला सांगतो कडुसकर साहेबांना यांना हे करून पाणी सोडलं असतं. आहे का?
आणि पूर्वी जेव्हा सल्लागार समिती होते तेव्हा वळसे पाटील ते एकत्र होते ना, मग ती एकमेकाची साथ होती.
हा असू द्या ना, असले तर नाही, सात आहे, सात होती, पण कार्य होतं ना,
नाही नाही, आपण निकम साहेबांना नाव नाही ठेवत, त्यांच्या कार्याला सलाम.
कार्य होतं,
प्रश्न असा आहे, मी एखाद्या कमिटीवर फक्त सदस्य आहे तर मी एकटा काही निर्णय घेऊ शकत नाही.
कार्य होतं ना,
शेवटी त्याचा जो कोण प्रमुख असतो ते डिसिजन मेकर असतात.
हाय सुद्या, पण पाणी सोडलं असतं यांनी.
निकम साहेबांनी पाणी सोडलं असतं, हरकत नाही. दादा, तर तुम्ही काय सांगाल, इकडे पाणी आलेलं आहे. पाणी सोडण्यासंदर्भामध्ये निकम साहेबांनी, माऊली खंडागळे यांनी तिथं आंदोलन केलं, हे दादांचं ऑपरेशन झालं, यांनी सुद्धा पाण्यात उड्या मारल्या. आता पाणी आलेलं आहे, तर थोडंफार श्रेयाची लढाई प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे थोडीफार आहे. एक शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतं?
आता शेतकरी म्हणून असं एक सांगायचं बा, पाण्याला आम्ही याच्यातच समाधान आहे. कोणी सोडून कोणी इथं पाणी आणू त्याच्याबद्दल आमचं काय म्हणणं आहे, फक्त आम्हाला पाणी मिळणं हे जरुरीचं होतं. आमचा जीव माटमुट व्हायचा, मला का पाहिलं आम्हाला वाईट लागायचं ना. बरं आणि पाणी प्यायला का होईल पण ते समाधानी का बा आम्हाला पाणी मिळेल उद्या.
आता प्यायला पाणी सोडलंय.
आज प्यायला नाही, आमच्या घरी पाणी नाही हो. टॉयलेटला जायचं म्हणलं तर पाणी नाही, बाहेरून पाणी घेऊन जायचं. एवढी परिस्थिती बेकार झाली आमच्या इथं.
त्याच्यामुळे ते कोणी सोडू, कोणचं नाव मोठं होऊ, आम्ही त्याच्याच माग.
पाणी आलं बाद झालं. बाकीचं काय करायचं?
हा, पाणी आलं बाद झालं बा.
पाणी येण्याची मतलब आहे, बाकी काय आहे?
हा, बाकीचं काही नाही.
हं?
आंबेगाव तालुक्यातील डिंबा धरणामध्ये अवघं 12% पाणी साठा शिल्लक आहे. त्याच्यामधून येडगावला सुरू आहे, आता घोड शाखेला पाणी सोडलेलं आहे. पाणी कोणामुळे सुटलं हे महत्वाचं नाही, तर आम्हाला पाणी मिळतंय हे महत्वाचं असं शेतकऱ्यांच्या भावना आहे. हे पाणी 18 दिवस चालणार आहे, 12 गावांसाठी चालणार आहे. हे पाणी पिण्यासाठी देखील पुरणार नाही अशा प्रकारची तक्रार आहे. शंकर टेमगरे यांचं म्हणणं आहे, इथं माझ्या बाजूला घराचं काम चालू असताना मला जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्रास दिलेला आहे. तो नेमका काय प्रकारे आपण तो पण समजून घेण्याचा प्रयत्न करू. बाजूला त्यांच्या शेतामधनं चारी गेलेली आहे, त्याची अद्याप त्यांना भरपाई मिळालेली नाही. जलसंपदा विभागाचे अधिकारी अशा प्रकारे टोलवाटोलवी करत असतील तर हे चूक आहे. प्रशांत कडुसकर हे कार्यकारी अभियंता आंबेगाव तालुक्यातील आहेत. कडुसकर साहेब, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही एक शेतकऱ्याचे पुत्र आहात, जर असा जर कोणावर अन्याय होत असेल तर दक्षता घ्या, लोकांना सहकार्य करा. पाणी आता येतंय, थोरंदळपर्यंत पाणी आले, पुढे नागापूरपर्यंत पाणी येईल. आता जे काय असेल ते आपण ते कडुसकर साहेबांशी आपण भेटून बोलूया, तुमचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करूया. शेतकरी बांधवांनो, हे जे 18 दिवस पाणी सुटणार आहे हे पाणी पिण्यासाठी आहे. पाणी जपून वापरा. उन्हाळा कडक आहे, बाष्पीभवन मोठ्या प्रमाणात होतोय, सगळ्यांनी काळजी घ्या अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, थोरंदाळे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.